सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर खेड्यातली मंडळी कुंभात गेली, भगवे कपडे घातलेले तीन साधू पाहिले. त्यांना विचार वाटलं भगवेच दिसतात कपडे, पण साधू एक नसायला पाहिजे, यांची जात कोणती असली पाहिजे बरं, हे कोण असले पाहिजे, जिज्ञासा निर्माण झाली. आणि त्यांनी विचार केला साधूकडे जाऊन जाय डायरेक्ट त्यांची जात कशी विचारायची, जातीनं पुछे साधू के, त्यांना हे कसं विचारायचं, साधूकडे हे विचारणं चांगलं नाही, पण साधू आपल्याला लक्षात आले पाहिजे, कोण आहेत बरं हे साधू, लक्षात यावेत याच्यासाठी ते पहिल्या साधूकडे गेले, हात जोडले, काय विचारावं साधूला, म्हणजे जेणेकरून साधू आपल्याला लक्षात येतील. काय ते बोलके झाले म्हणजे लक्षात येईल, पण काय बोलावं त्यांना, साधूला काय बोलावं, साधूला ते बोलावं, महाराज माझा उद्धार कधी होईल, देव माझ्यावर कृपा कधी करील, असं तुम्ही संतांनी मला सांगितलं पाहिजे, माझ्या चित्ताचं समाधान तुम्ही केलं पाहिजे, असं साधूला काहीतरी विचारावं. पहिल्या साधूकडे आले, हात जोडले, भगवान आम्ही सामान्य संसारी जीव आहे, उद्धाराची अपेक्षा आहे, काय उद्धाराचं साधन आपल्याकडून येईल याच्यासाठी आलो, काय उद्धाराचं साधन सांगाल का? पहिल्या साधूने सांगितलं, मी सांगितलेलं साधन केलं का उद्धार निश्चित आहे. आणि काय महाराज साधन? पहिल्या साधून सांगितलं, ऐका, राम नाम लड्डू है, गोपाल नाम घी, हरिको नाम मिश्री घोर घोर करपी. काय साधन सांगितलं? राम नाम लड्डू हे, रामाचं नाव लाडू आहे म्हणे, गोपालाचं नाव घी म्हणजे तूप आहे, हरीचं नाव मिश्री आहे, याचं मिश्रण करून याचे घोड भरत जा. उपदेश केला नामाचा, पण माध्यम निवडलं भोजनाचं. भोजन काय साधन आहे, कोणतं आहे? तूप काय आणि साखर काय, असं भोजन आवडणारा एक वर्ग आहे, त्याला म्हणतात ब्राह्मण. लक्षात आलं, हा ब्राह्मण कुलोत्पन्न साधू आहे. दुसऱ्याकडे आले, हात जोडले, भगवान आम्हाला काही संसार, आम्हाला काही तरुण जाण्यासाठी साधन सांगाल का? दुसऱ्या साधू सांगलं, काय करता आपण? त्यांनी आपला परिचय दिला आणि त्या साधू सांगलं, ऐका, राम नाम का खडग बनाकर कृष्ण कटार बांध लिया, हरी नाम की ढाल बनाकर यम का फंदा काट लिया. उपदेश नामाचा केला, पण माध्यम शस्त्राचं निवडलं. राम नाम खडग आहे, कृष्ण कटार आहे, हरी नावाची ढाल आहे आणि त्यांनी यमाचं बंधन तोडून टाका. उपदेश नामाचा आहे, माध्यम शस्त्राचा आहे. लक्षात आला, हा क्षत्रिय कुलोत्पन्न साधू आहे. तिसऱ्याकडे आले, हात जोडले, भगवान काय उद्धाराचं साधन सांगाल का? म्हणजे तुम्ही काय करता, काय करता, काय करता? म्हणे काही नाही, या जगाकडे पाहतोस असं पहा. म्हणे काय पहा? हे सगळं जगत म्हणजे एक व्यापार आहे. यह जग सब हाट है, मोदी श्री भगवान, जैसे जाको कर्म है तोली दियो सामान. विठ्ठल. त्याने उपदेश केला, यह जग सब हाट है, हे सगळं जगत म्हणजे एक बाजार आहे आणि यातला मोदी भगवान आहे. तुम्ही दुसरीकडे जाऊ नका. आणि तसं तुम्हाला वाटत असेल तर तसंही म्हणायला काही हरकत नाही महाराज, तर राजा भगवंताचीच विभूती असतो. यह जग सब हाट है, मोदी श्री भगवान, मोदी म्हणजे व्यापारी यातला भगवान आहे आणि जसं ज्याचं कर्म आहे तसंच त्याला सामान देत असतो. लक्षात आलं, व्यवहाराच्या माध्यमात उपदेश केला. हा वैश्य कुलोत्पन्न साधू आहे. व्यक्ती बोलला का त्याच्या बोलण्यातून तो कळतो, तसं साधू बोलला का साधूच्या बोलण्यातून तो कळतो. साधू कसं बोलतो आम्हाला संतांनी सांगितलं, त्यांच्या वाणीत मधुरच वचन असते. आणि उदाहरण
मधुरावाणी ओठी, मधुरावाणी ओठी, मधुरावाणी ओठी, मधुरावाणी ओठी, तुका म्हणे वाव पोटी, तुका म्हणे वाव पोटी, तुका म्हणे वाव पोटी, तुका म्हणे वाव पोटी, मधुरावाणी ओठी, तुका म्हणे वाव पोटी, तुका म्हणे वाव पोटी, तुका म्हणे वाव पोटी, मधुरावाणी ओठी, तुका म्हणे वाव पोटी, तुका म्हणे वाव पोटी.
साधू बोलतात कसं मधुर बोलतात देवा. साधूच्या बोलण्याला मधुर वचन, साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ. साधूच्या बोलण्याचं चिंतन केलेलं आहे. देवाच्या बोलण्याचा परिचय सुद्धा देवाचा वाणीतून परिचय. मधुरया गिरा वल्गुवा बुध मनोज्ञया, भागवताने तीन विशेषण देऊन देवाचा वाणीद्वारा परिचय दिला. साधू सुद्धा मधुर बोलतात. अमृताची वाणी वरुषला शुद्ध करीते अशुद्ध ऐसा कोण, याचा अर्थ साधूचा परिचय वाणीतून होतो. आणि तिसरं सांगायचं झालं तर अस्तित्वाने सुद्धा परिचय होतो. ज्या अर्थी हा व्यक्ती तिथं गेला ना, हे काम बिघडलं ना, तोच असला पाहिजे. आपल्या लक्षात येते का नाही? त्याच्याशिवाय हे त्या गवळणीचं सुद्धा चिंतन असंच ऐक, तया विन नासी नव्हे दुसरी आयसी, त्या तो असला पाहिजे. कोण? म्हणती नंदाची या पोरी. त्याच्याशिवाय अशी चोरी घडणं शक्य नाही. म्हणजे अस्तित्वाने सुद्धा परिचय होतो. सोपं उदाहरण सांगतो, भजन करा. विठ्ठल. ते मागं ते कोरोना कोरोना वाढलेला आणि कोरोना कोरोना होता ना, बरा होता का कोरोना? हा काही अंशात चांगला होता कोरोना. हा काही चांगल्या गोष्टी शिकवल्या ना कोरोनानं. पहिली चांगली गोष्ट शिकवली, पहिली कोरोनानं चांगली गोष्ट शिकवली, आपुले कोणीच तर कोणी शिकवलं? संतांनी सांगितलं, कोरोनाने पटवून दिलं. महाराज किती जवळचा असला तरी आपण घरात घेतला नाही. हे कोणी शिकवलं आपल्याला? कोरोनाने. दुसरं कोरोनाने एक चांगलं शिकवलं, काय काय कमी लोकात लग्न होऊ शकते. कोणी शिकवलं? नवरीच्या बापाचं दिवाळ न काढता लग्न होऊ शकते. कोणी शिकवलं? कोरोनाने शिकवलं. कारण त्या कोरोनातल्या लग्नात वरमाय रुसत नव्हती. तिला सांगितलं रुसण्यात वेळ घातला आणि तिकून का पोलिसाची गाडी आली तर क्वारंटाईन तुलाच करून देते. त्याच्यामुळे त्या भानगडीत ती पडत नव्हती, म्हणून कोरोनातले लग्न सोपे होते. हे चांगल्या काही गोष्टी कोरोनातल्या आहे. ते कोरोनातलं लग्न सुशिक्षित बेकार लग्न जुळतच नव्हतं, इकून तिकून जुळलं. पण नवरीचा बाप फार लहरी, त्याने सांगितलं ऐका मुलगी देतो पण लग्नाला एकही म्हातारं जमायचं नाही, कारण नेमकं सरकारनं म्हाताऱ्याला गाड्या बंद केलेल्या आहे आणि कोरोना कोणावर होता? ते म्हातारं जमायचं नाही. त्यांनी आट टाकली, जुळतच नव्हतं. त्याला वाटलं इकून तिकून जुळलं, काही हरकत नाही. आनंद वाटला, पेढे घेतले, घ्या पेढे घ्या पेढे. घरी आला, पेढा म्हातारा दारात बसलेला आजोबा त्याच्या हातावर ठेवला. म्हणे बाळ पेढा कशाचा? म्हणे आजोबा माझं लग्न जुळलं. म्हणे बरं झालं, मराय मोकळा झालो. हा त्याने काय, अरे म्हणे मी असं ठरवलं होतं जोपर्यंत तुझं लग्न होत नाही, कोरोना वाढत चालला, लग्न नाताचं पाहायच्या आधीच जातो का काय, मोठी चिंता वाटत होती. आता एकदा उघड्या डोळ्यांनी तुझं लग्न पाहतो, मग उद्या गेलो तरी. ते म्हणे आजोबा लग्नाला यायला जमायचं नाही. म्हातारोने ते माहित नाही, आल्याशिवाय राहणार. अहो पण तुम्ही आले तर लग्न होणार नाही. ते म्हणे मला माहित नाही, काही झालं तरी लग्नाला येईल. नाही म्हणशील सात बाऱ्यावर नाव चढवणार. दोन्ही गुण पंचायत आली, महाराज करायचं काय आता, काय आता काय आता काय. बिचाऱ्याला रातभर झोप लागली नाही. शेवटी सकाळी मित्र भेटला, म्हणे मित्रा काय चिंता का, लग्न जुळायची इतके दिवस चिंता ठीक होती, आता कशाची चिंता? म्हणे काय नवरीचा बाप लहरी, त्याने सांगितलं म्हातारा आलं तर लग्न होणार नाही. आणि म्हातारा तर हट्टाला पेटलं, करायचं काय? म्हणे म्हाताऱ्याला सांगू ना. म्हाताऱ्याकडे दोघांना हात जोडले. ते म्हणे लग्नाचा विषय असेल तर बिलकुल बसायचं नाही, लग्नाला येणार म्हणजे येणार. म्हाताऱ्याने इथूनच सुरुवात केली. ते मोठे विचारात पडले, आता काय करावं? म्हणे बरं ठीक आहे, लग्नाला नेतो पण आमची एक अट आहे. म्हणे काय? तुम्हाला न दिसावं याच्यासाठी एकच आहे. म्हणे काय? तुम्हाला पोत्यात घालून न्यावं, पोत्याच्या बाहेर लग्न होईपर्यंत यायचं. म्हातार म्हणे पोत्यात तर पोत्यात, पण लग्नाला नेताना काही हरकत नाही. महाराज लग्नाचा दिवस उजाडला, ते पूर्ण वराड बसलं, पोत्यात म्हातारं भरलं. आणि ते काय म्हणतात ते साहित्य देतो आपण त्याला, हा नाही हो, ते साहित्य देतो ना, भांडे देतो ते, हा त्या अंधन त्या अन्नाच्या ट्रकात त्या म्हाताऱ्याला पोत्यात बांधून टाकलं आणि एवढी एवढी त्याला ते श्वासाला जागाही ठेवली, म्हातारं बांधून टाकलं महाराज. तिकडं वराड गेलं. वराड गेल्यानंतर डीजे खाली उतरला. ते तरुण होते, त्यांनी डीजेवर नाचण्यासाठी तयारी चालू केली. डीजेवर नाचायचं तसं थोडी जमते, तयारी लागते का नाही? ती तयारी चालू केली आणि डीजे चालू झाला. पोरं बाहेर नाचत होते आणि म्हातारं पोत्यात नाचत होतं. तर त्याला तिथे एक बॉटल ठेवली होती, म्हातारं पोत्यातच नाचणं चालू होतं. करता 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 म्हातारं पोत्यात नाचू लागलं. अं, शेवटी नवरीच्या बापानं सांगितलं, ते जानोसा तिथं सगळं वराड उतरलं. जा रे म्हणे, कोणी म्हातारा आहे का पाहून या बरं. सगळ्यांनी पाहिलं, म्हणे एकही म्हातारं नाही. मग तेवढ्यात मग ती एक आला, म्हणे का हो सगळे पेताड आहे, नवरदेवा सगळं सगळ्यांनी पिलेली आहे आणि अशा घरात पोरगी देता का? लहरीच होता म्हणे. मग आता काय? म्हणे काहीतरी आट टाका आणि लग्न मोडल असं काहीतरी करा. म्हणे काय टाकायचं? त्याच्या गावात ती अशीच नदी, पुस नदी सारखी, म्हणजे काहीच नाही. त्यांना एक सांगा, आमच्या गावची नदी गावरान तुपानं वाहती करणं शक्य झालं तरच लग्न मंडपात या, तरच लग्न होईल, नाही तर लग्न मोडलं म्हणून समजा. निरोप निरप्यानं नेला, निरप्यानं नेला, ते डीजे वाल्याच्या एकाच्या कानात सांगितला, त्याची उतरलीच. ते करत करत नवरदेवापर्यंत निरोप गेला, सगळ्याची उतरली. अशी कुठं आट असते का ना, अशी कुठं काय हे असते का? ते चालू झालं महाराज, करता करता डीजे थांबला. आता काय म्हणजे लग्न काय होणं शक्य नाही. आणि करता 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 आता काहीच नाही, वेळ कशाला घालता म्हणे, रिकामा वेळ घालण्यापेक्षा त्याच्या नादी लागण्यापेक्षा तो ऐकत नाही. त्याने सांगितलं तसे जर आत आले तर ओले पोक काढलेले आहेत, त्याच्यामुळं सगळे घाबरलेले. पुन्हा गाडीत बसले, वराड निघणार, पण एकाच लक्ष गेलं, म्हणे लग्न असंही मोडलं आणि तसंही मोडलं, पण म्हाताऱ्याचा पोत्यात जीव कशाला घेता, म्हातारा काढा ना बाहेर. एक जण म्हाताऱ्याच्या जवळ गेला आणि ते म्हाताऱ्यानं ते पोत्याचे दोर सोडले. म्हाताऱ्यानं विचारलं, का रे झालं का लग्न? कशाचं लग्न होते? म्हणे डीजे का बंद झाला? मग लागलेली होती ना त्याला, डीजे का बंद झाला? अहो म्हणे मता नवरीच्या बापानं आट टाकली, आमच्या गावची नदी गावरान तुपानं वाहती केली तरच लग्न होईल, तरच पोरगी आम्ही तुम्हाला देऊ. मग म्हणे हे काही शक्य नाही म्हणून लग्न मोडलं, घराच्या दिशेने गाड्या वळवल्या आणि गावाकडे निघलो. म्हातार म्हणे का रे तुम्हाला काही डोके आहेत का, काही आकली आहेत का? म्हणे काय, अरे एवढ्या क्षुल्लक आटीवर कुठं लग्न मोडायचे असतात का? ऐकत आहे तुम्ही? कोण म्हणते ते म्हातार, एवढ्या क्षुल्लक आटीवर कुठं लग्न मोडायचे असतात का? पोराने सांगितलं, आजोबा गावरान तुपानं लोणकडे तुपानं नदी वाहती करायची. म्हातार म्हणे मग बिचाऱ्याने आटच काय टाकली, साधी तर आट आहे, आणि एवढ्या आटीवर कुठं लग्न मोडायचं असते का? ते जे पोर होते ना तरुण, डोकंच खाजवत बसले.
हा म्हातारा म्हणे कोणी आणला निरोप? म्हणजे निरट्या खाली आहे. म्हातारा पोत्याच्या बाहेर आलं, म्हणे काय रे काय निरोप आहे? म्हणजे आमच्या गावची नदी गावरान तुपानं वाहती केली तरच पोरगी. हा त्याने मग सांग आमची काय हरकत नाही, आम्हाला आट मंजूर आहे, आम्हाला तुमची आट मंजूर आहे, आम्ही तुपाच्या टँकरची ऑर्डरही दिलेली आहे, पण तुम आमचा निरोप त्या नवरीच्या बापाला सांगा तुमच्या नदीत पाणी फार आहे, पहिले नदी खाली करून द्या मग तूप सोडणं चालू करू. विठ्ठल. ते तिकडं ज्यावेळेस निरोप गेला ना, ते नवरीच्या बापानं ऐकलं, ते म्हणे का रे शोध घ्या, एक तरी म्हातारा आहे त्याच्यात, एक तरी म्हातारा. अरे तरुणाची बुद्धी नाही, हे कोणाची बुद्धी आहे? ते उन्हानं पिकले त्याची बुद्धी नाही, ते अनुभवाने पिकला पाहिजे. म्हणजे मग एक म्हातारा त्याच्यात आहे. मला सांगायचं काय, कधी कधी आपल्या अस्तित्वाने आपला परिचय होतो. म्हाताऱ्याचा परिचय कशा झाला? अस्तित्वाने परिचय झाला. तसा साधूचाही परिचय कधी अस्तित्वाने होतो. जिथं साधूची वस्ती होते तिथं पुण्याचं पीक येते. आणि
जेथे वसे जेथे वसती हरी दास, पुण्य पिके पापानाश, पुण्य पिके पापानाश, पुण्य पिके पापानाश. जेथे वसती हरीचे दास, पुण्य पिके पापानाश, पुण्य पिके पापानाश, पुण्य पिके पापानाश. आ जेथे वसती हरीचे दास, पुण्य पिके पापानाश, पुण्य पिके पापानाश, पुण्य पिके पापानाश.
जेथे हरिदासाची वस्ती होते तिथं पुण्याचं पीक येते आणि पापाचा नाश होतो. अस्तित्वाने साधूचा परिचय असा वेगळ्या दृष्टीने साधूचा जरी परिचय असला तरी ते सगळे परिचय गड्या पुढे गेलं, बाकीचे परिचय घेत नाही. आज तुकोबाराय त्या साधूचा परिचय देतात. देहदृष्टीनं आम्हालाही देह आहे आणि त्या नामधारक साधूलाही देह आहे, पण साधूचा देह आमच्या देहात काय फरक आहे, त्याची विलक्षणता काय, त्या साधूचा देहदृष्टीनं परिचय देतोय तुकोबाराय सांगतात. त्या साधूचा देह पवित्र आहे आणि त्याची वाणी पुण्यवान आहे, कारण तो सदा सर्व काळ देवाचं नामचिंतन करतो. अभंगाचं
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत पवित्र तो देह वाणी पुण्यवंत.
जो
अच्युत सर्व काळ, जो अच्युत सर्व काळ, सर्व काळ, सर्व काळ, तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी.
जो पवित्र तो देहवाणी.